महेश पांडे यांना आदर्श सरपंच पुरस्कार देऊन सन्मानित. कासोदा तालुका एरंडोल येथील माजी सरपंच महेश ओंकार पांडे यांना मौलाना आझाद विचार मंचतर्फे आदर्श सरपंच रत्न पुरस्कार जळगावाचे माजी उपमहापौर डॉक्टर अब्दुल करीम सालार यांच्या हस्ते देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्यांनी गावासाठी केलेल्या समाजभिमुख कामे, हिंदू मुस्लिम एकतेसाठी केलेले प्रयत्न या कामाची दखल घेऊन त्यांना सदरील पुरस्कार देण्यात आला. त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. या प्रसंगी समाजसेवक भगवान महाजन, धरणगावाचे माजी नगराध्यक्ष PM Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ महानंदाताई दिनकर पाटील, सौ सरिता सुभाष मंत्री, भुजबळचे ज्येष्ठ पत्रकार सलाउद्दीन आदिब, डॉक्टर नुरुद्दीन मुल्लाजी आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरिफ पेंटर, सलाउद्दीन अलाउद्दीन शेख, जुल्फिकार अली, सलामभाई यांनी परिश्रम घेतले. Aamcha Maharashtra न्यूजसाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी नुरुद्दीन मुल्लाजी. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
उपस्थित कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमच्या जिल्ह्याचे नेते करीमदादा साला, महिला जिल्हा प्रमुख मानदाताई, सरपंच बंटी भाऊ, सरिता काकू मंत्री, अर्शद अली, निरुद्दीन दादा व गावातील सर्व थोरमोठे माझे बंधू भगिनी. दादा, मी आपला मौलाना विचार म्हणजे जे हे नाही त्यांची की कोणी कोणापासून एक रुपया घेत नाही आणि चांगल्या कामाची दखल घेते. मी मुलाजींना लहानपणापासून ओळखतोय, पण मला असं त्यांचं कधी आढळलं नाही त्यांनी कोणापासून पैसे घेतले असतील, काही घेतले असतील. जे चांगलं असेल त्या चांगल्याला त्यांनी कधी चांगलं म्हटलंय. गावाच्या विकासासाठी आता त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कार्य केलं. आता विषय असा आहे किरण दादा, अपना समाज वोट पे गिनने जैसा है मेरा. इसके लिए मी कोणतंही कार्य करत असताना हिंदू मुस्लिम कोणत्या समाजाचा विषय नाही. विषय कोणी करायचा आणि आपलाच काही नाही आहे आणि आपण काय जातीचा विषय करायचा. गावाचा विकास करीत असताना मी आबासाहेबांकडून असतील किंवा आमच्या ग्रामपंचायतीकडून बंटी भाऊ, मी सरपंच असताना, मी बंटी भाऊ असताना बी गावाचे जे आधुनिक कामं आहेत, विधायक कामं आहेत, त्यांच्यावर लक्ष देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आणि ते करीत असताना मी तर केलाच, पण गावातील माझ्या बंधू भगिनी नागरिकांनी बी व आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी बी मला बोलून माझ्या विचार वतीने नेहमी मला सन्मानित केलं, प्रोत्साहित केलं की तुम्ही चांगलं कार्य करीत आहात. दादा, तुम्ही आम्हाला सन्मान करून माझ्या मनाला अशी ऊर्जा निर्माण करून दिली करण्याची मी प्रयत्न करेन व माझ्या हाताने कोणाचंही वाईट होणार नाही एवढी मी ग्वाही देतो सादिक्षा बाबाच्या.
एक मिनिट.